नमस्कार मित्रांनो, आज 27 ऑक्टोबरपासून स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांच्या वेळेत बदल पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे काही मालिकांना प्राईम टाईम मिळेल तर काही मालिकांची वाट लागणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आज 27 ऑक्टोबरपासून महत्त्वाचा बदल होणार आहे. यश कावेरीची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर अर्णव आणि ईश्वरीची तूही रे माझा मितवा ही मालिका आजपासून रात्री 8 वाजता प्राईम स्लॉटला प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला आता एक मोठा धक्का बसणार आहे. TRP मध्ये टॉप 3 मध्ये असलेल्या या मालिकेची वेळ बदलण्यात आल्याने आता मालिकेचा TRP टिकून राहील का हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेला मस्त प्राईम टाईम मिळालेला आहे. तर एका मालिकेला न्याय देण्यासाठी एका मालिकेवर अन्याय करण्यात आलेला आहे. तर याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.